नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझं नाव दत्तात्रय साबणे आहे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रिअल इस्टेट मा माहिती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहेत RERA कायद्या कायद्याबद्दल. आता प्रॉपर्टी ज्यावेळेस आपण विकत घेतो किंवा वि खरेदी करतो किंवा विकतो, म्हणजेच रिअल इस्टेटबद्दल जे काही आपण व्यवहार करतो, या व्यवहारामध्ये बऱ्याचशा गफलती होतात, फसवणूक होते किंवा अडचणी निर्माण होतात, वादविवाद निर्माण होतात. या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी, एक पारदर्शकता आणण्यासाठी एक कायदा तयार करण्यात आलेला आहे, त्यालाच म्हटलं जातं RERA कायदा. तर आपण पाहूया हे RERAचे काय फायदे आहेत, RERA काय आहे ते, आणि RERA असल्यामुळे आपल्याला कुठल्या गोष्टीपासून मुक्तता भेटू शकते. आपण सु सुरू करूया, ठीक आहे. आता RERA जे आहे, RERAचा लॉंग फॉर्म आहे रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी. हा भारत सरकारने बनवलेला कायदा आहे, ज्यामुळे घर खरेदी करणाऱ्या लोकांचे हक्क सुरक्षित राहतात. बिल्डर, डेव्हलपर आणि रिअल इस्टेट प्रोजेक्ट्स यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी RERA कायदा लागू करण्यात आला आहे. तर हा कायदा गव्हर्नमेंटने लागू केला आहे, हा जे की रिअल इस्टेटमध्ये जे काही प्रोजेक्ट चालतात या प्रोजेक्टला मर्यादा आणण्यासाठी, एक पारदर्शकता आणण्यासाठी, लिगलिटी आणण्यासाठी हा कायदा करण्यात आलेला आहे. या कायद्याअंतर्गत रिअल इस्टेटमध्ये होणारे जे काही व्यवहार आहेत ते व्यवहार एकदम चांगल्या प्रकारचे सुरक्षित ठेव करण्यात आले आहेत. तर आता आपण पाहूया पुढे याच्याबद्दल. आता RERAचा मुख्य उद्देश काय आहे ते आपण पाहूया. RERAचा मुख्य उद्देश आहे घर खरेदीदारांचे संरक्षण करणे. जे कोणते बी घर खरेदीदार आहे त्यांच्यासोबत फसवणूक न होणे, त्यांचे संरक्षण करणे, त्यांचे पैसे कुठेही अ अवैधरित्या वाया न जाणे, हा त्याचा उद्देश आहे. त्याच्यानंतर रिअल इस्टेट क्षेत्रात पारदर्शकता आणणे, देवाणघेवाण करणं करण्यासाठी, जमिनीचे व्यवहार करण्यासाठी त्यामध्ये पारदर्शकता आणणे खूप महत्त्वाचं आहे. तर RERAचा हा उद्देश आहे की रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये पारदर्शकता आणणे हा याचा एक उद्देश आहे. बिल्डरकडून फसवणूक थांबवणे. कधी कधी जास्तीत जास्त बिल्डरकडनं फसवणूक केली जाते, तर ही बिल्डर बिल्डरकडनं होणारी फसवणूक जी आहे ती थांबवली जाण्यासाठी RERA हा कायदा तयार करण्यात आला आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट वेळेत पूर्ण व्हावा याची खात्री करणे. सो कधी कधी आपण फ्लॅट खरेदी करतो, घर खरेदी करतो, पण वेळेवर ते घर पूर्ण होत नाही आहे. तर त्यासाठी RERAमध्ये काही कायद्या कायदा बनवला गेलेला आहे, ज्याच्यामुळे घर प्रोजेक्ट वेळेत पूर्ण व्हावा यासाठी खात्री केली जाते. त्याच्यानंतर आहे बिल्डर आणि खरेदीदार यांच्यातील वाद सोडवणे. तर बिल्डर आणि खरेदीदार यांच्यामध्ये कधी नेहमी वाद सुरू होतो, प्रॉपर्टीबद्दल, पजेशनबद्दल, घराबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत, याच्यामध्ये वाद निर्माण होतो. तर हा वाद सोडवण्यासाठी बिल्डर RERAच कायद्यामध्ये त्याच्यात तरतुदी केलेल्या आहेत.
तर या हा जो उद्देश आहे हा RERA कायद्याचा हा मेन उद्देश आहे, ज्याच्यामध्ये घर खरेदीदार खरेदीदारांचे संरक्षण करणे, रिअल इस्टेट क्षेत्रात पारदर्शकता आणणे, बिल्डरकडून फसवणूक थांबवणे, प्रोजेक्ट वेळेत पूर्ण व्हावा याची खात्री करणे आणि बिल्डर आणि खरेदीदार यांच्यातील वाद सोडवणे. तर हा मुख्य उद्देश आहे RERAचा, RERA कायद्याचा. ठीक आहे, आता आपण पुढील माहिती पाहूया. RERAमध्ये काय काय नियम आहेत हे आपण पाहूया. तर नियम नंबर एक, प्रोजेक्टची RERA नोंदणी अनिवार्य. कोणताही प्रोजेक्ट पाचशे स्क्वेअर फूट मीटरपेक्षा मोठा असेल किंवा आठपेक्षा जास्त प्लॉट असतील तर तो प्रोजेक्ट RERAमध्ये नोंदणी बंधनकारक आहे. तर ही एक सरकारतर्फे एक कायद्याची अट आहे की जो कोणताही प्रोजेक्ट आहे तो पाचशे स्क्वेअर मीटरपेक्षा मोठा असेल किंवा आठ फ्लॅटपेक्षा जास्त असेल असा प्रोजेक्ट RERAमध्ये नोंदवणे बंधनकारक आहे. जर असा प्रोजेक्ट RERAमध्ये नसेल तर याचा अर्थ समजून जायचं की त्या प्रोजेक्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, गफलत आहे. ठीक आहे. दुसरा का दुसरा नियम आहे पैशाचे संरक्षण, सत्तर टक्के रक्कम वापराचा नियम. आता याच्यामध्ये ग्राहकाकडून घेतलेले सत्तर टक्के पैसे अलग बँक खात्यात जमा करणे बंधनकारक आहे. तो पैसा फक्त त्याच प्रोजेक्टवर खर्च करावा. सो ज्या प्रोजेक्टसाठी पैसा घेतलेला आहे स बिल्डरने कस्टमरकडनं, ग्राहकाकडनं, तर तो पैसा एक वेगळ्या बँक अकाउंटमध्ये ठेवून शिन्या तो पैसा त्याच प्रोजेक्टसाठी लावणे किंवा खर्च करणे बंधनकारक आहे. आता त्याच्यानंतर आहे तिसरा नियम, प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करणे. वेळेत प्रोजेक्ट पूर्ण न केल्यास बिल्डराला दंड, व्याज किंवा नुकसान भरपाई द्यावी लागते. आता हा एक पॉ मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जर प्रोजेक्ट RERAच्या अंडर असेल तर प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण करून देणं हे बंधनकारक आहे. अगर वेळेवर प्रोजेक्ट जर नाही बिल्डरने करून दिला तर त्याला दंड देण्याची पण तरतूद या RERA कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे चुकीची जाहिरात केल्यास दंड. बिल्डरने खोटे वचन दिल्यास, जाहिरातीत चुकीची माहिती दिल्यास RERAकडून मोठा दंड होऊ शकतो. हे बघा, हे किती मो मोठ्या प्रमाणामध्ये फायदा आहे RERAचा की जो काही बिल्डर आहे तो चुकीची जाहिरात करून फ्लॅट विकतो, पण असं त्याला करता येणार नाही. जर असं केल्यास तर RERA करणं मोठा दंड त्याला आकारू आकारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे RERAमध्ये जे पण फ्लॅट किंवा जे पण प्रोजेक्ट रजिस्टर्ड आहेत ते कधी पण खात्रीशीर आहेत खात्रीशीर आहेत आणि विश्वासार्ह आहेत. त्याच्यानंतर पाहूया आपण कामाच्या गुणवत्तेची जबाबदारी पाच वर्ष. फ्लॅट ताब्यात घेतल्यानंतर पाच वर्षापर्यंत बिल्डरला स्ट्रक्चर डिफेक्ट दुरुस्त करणे बंधनकारक. आता तुम्ही जो कोणताही फ्लॅट घेतलेला आहे जो की RERAच्या अंतर्गत आहे आणि त्या फ्लॅटमध्ये तुम्ही राहायला येता त्या घरामध्ये, तर येत्या पाच वर्षापर्यंत काही छोटे मोठे कामं त्या घरातील निघतील, त्या घराच्या स्ट्रक्चरबद्दल किंवा काही जरी कामं निघाली असतील तर बिल्डरला ते पाच वर्षापर्यंत दुरुस्त करून देणे बंधनकारक राहील. तर हे एक नियम RERAमध्ये आहे. त्याच्यानंतर आहे माहिती देणे अनिवार्य. बिल्डरला RERA वेबसाईटवर खालील माहिती अपडेट करावी लागते. आता जो कोणता बी बिल्डर आहे, त्याचा प मोठा प्रकल्प आहे, तर त्याला RERAला माहिती देणं आम बंधनकारक आहे. आता तिला कुठली कुठली माहिती द्यायची आहे? प्रोजेक्टची प्लॅनिंग, कुठला प्रोजेक्ट करतोय त्याची प्लॅनिंग द्यायची, कामाची प्रगती, कन्स्ट्रक्शन स्टेटस, कामाची प्रगती कशी आहे, कन्स्ट्रक्शन स्टेटस कसं आहे, वेगवेगळ्या परवानग्या प्रोजेक्ट रिलेटेड त्याची माहिती देणं जरुरी आहे. तर वेगवेगळ्या परवानग्या ज्या आहेत त्या पर पर परवानग्याबद्दलची माहिती RERAला देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर प्लॉटची किंमत काय आहे ती किंमत पण RERAला अपडेट करणं महत्त्वाचं आहे. आणि ताबा देण्याची तारीख, कुठल्या तारखेला तो प्लॉटची ताबा देणार आहे त्याची पण माहिती RERAला देणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता आपण पाहूया RERAमध्ये तक्रार कशी करायची, कारण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कारण आपल्यासोबत कधीही काही फ्रॉड झाला किंवा काही प्रॉब्लेम आली तर RERAमध्ये तुम्ही तक्रार करू शकता. आता ती तक्रार कशी करायची आता आपण पाहूया. तर आता स-, जो कोणी संबंधित राज्याच्या RERA वेबसाईटवर जायचं आहे, कारण RERA ही ऑल ओव्हर इंडियामध्ये चालू चालल्या जाते. तर जो कोणत्या राज्यामध्ये तुम्ही आहात त्या राज्यातील वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. जसं की महाराष्ट्रामध्ये असाल तर महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये असाल तर कर्नाटका. त्याच्यानंतर कंप्लेंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. तिथे तुम्हाला ऑप्शन दिसेल कंप्लेंट रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याच्यावर क्लिक करा. तुमची माहिती भरा, बिल्डरचे नाव, प्रोजेक्ट नाव आणि तुमची समस्या लिहा. पुरावे असतील तर डॉक्युमेंट अपलोड करा. ऑनलाईन फी भरून तक्रार सबमिट करा. त्यासाठी तुम्हाला काही फीस असेल भरायची, ती फीस भरून सुद्धा तुम्ही तक्रार सबमिट करू शकता. तक्रार केल्यानंतर RERA अधिकाऱ्याकडनं सु सुनावणी घेतली जाते आणि योग्य तो निर्णय दिला जातो. तर आता यामध्ये तुमची जी काही तक्रार आहे ती तक्रारबद्दल लगेच खबरदारी घेतली जाते RERA अधिकाऱ्याकडनं आणि तुम्हाला त्या अधिकाऱ्यांतर्फे कारवाई करण्यास सुरुवात होते. तर त्या अशा प्रकारे तुम्ही तक्रार करू शकता. आता ह्या प इथे पाहूया.
तर आता आपण पाहूया RERAमध्ये नोंदणी कशी तपासावी. जर तुम्ही एखादा प्रोजे प्रॉपर्टी घ्यायचा विचार करत असाल, एखादं घर घ्यायचा विचार करत असाल आणि तुम्हाला चेक करायचं आहे की ती प्रॉपर्टी RERAच्या अंतर्गत रजिस्टर रजिस्टर्ड आहे का नाही आहे, तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर आता तुमच्या राज्याच्या RERA वेबसाईटवर जायचं आहे. ज्या कोणत्याही राज्यात तुम्ही राहता त्याच्या RERA वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. रजिस्टर्ड प प्रोजेक्ट, रजिस्टर्ड एजंट सेक्शनमध्ये जायचं आहे. तुम्हाला प्रोजेक्टचे नाव किंवा बिल्डरचे नाव टाईप करायचं आहे आणि प्रोजेक्टची सर्व अधिकच माहिती तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या. आता या गोष्टी ऑनलाईन वेबसाईटवर तुम्ही जाऊन शिन्या करू शकता. त्याच्यानंतर ग्राह ग्राहकासाठी RERAचे फायदे. आता RERA कायदा स्थापित केला आहे, याच्या केला आहे तर त्याचे काही फायदे पण आहेत. आता हे फायदे दोघांसाठी पण असतात, ग्राहकासाठी पण असतात आणि जो कोणी सेलर आहे, विक्रेता, त्याच्या त्याच्यासाठी पण हे कायदे असतात, फायद्याचे असतात. आपण पाहूया RERA हा ग्राहकासाठी कसा फायदेशीर आहे तो. इथे फसवणूक हो फसवणूक होण्याची शक्यता कमी होणे हा एक फायदा आहे ग्राहकांसाठी. प्रोजेक्ट खरेदी माहिती सहज उपलब्ध, प्रोजेक्टची खरेदी आणि माहिती सगळी उपलब्ध होते, पैसे सुरक्षित राहतात, वेळेत घर मिळण्याची खात्री भेटते आणि वाद झाल्यास जलद निर्णय लागतो. तर हे फायदे आहेत ग्राहकासाठी RERAचे. त्याच्यानंतर पाहूया बिल्डरच्या दृष्टिकोनातून काय काय फायदे आहेत RERAचे. विश्वास वाढतो. RERA बिल्डरचा प्रोजेक्ट RERAवर आहे, त्यामुळे बिल्डरवर विश्वास वाढतो. व्यवसाय अधिक पारदर्शक होतो. ग्राहकांनाही माहिती देताना अडचण राहत नाही आणि सर्व प्रकारचे कायदेशीर व स्पष्ट सर्व प्रकारचे प्रक्रिया कायदेशीर व स्पष्ट होतात. तर हे फायदे आहेत RERAचे. RERA अंतर्गत ज्या बी गोष्टी होतात त्या खूप सुरक्षित होतात आणि तुम्ही रिअल इस्टेट जमिनीविषयी काही व्यवहार करायचे असेल तर RERA अंतर्गत व्यवहार करणं खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुमचे भविष्यात होणारे वादविवाद, फसवणूक सगळ्या गोष्टी टळू शकतात. आता आपण हे अंतिम सारांश जर पाहिला तर RERA हा खरेदीदारांसाठी एक सुरक्षा कवचच मानला जातो. कोणताही प्रोजेक्ट किंवा बिल्डर निवडणुकी निवडण्यापूर्वी त्याची RERA नोंदणी तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. RERAमुळे ग्राहक आणि बिल्डर दोघांचाही फायद्याचा संतुलित कायदा निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, हे RERA खूप महत्त्वाचा आहे. हा जो कायदा बनला गेलेला आहे हा स्पेशली रिअल इस्टेटचे व्यवहार जे होतात त्यांचे व्यवहारमध्ये अडचणी होऊ नये म्हणून शिन्या हा कायदा तयार करण्यात आलेला आहे आणि ज्या काही अडचणी निर्माण होतात त्याचे निर्मूलन करण्यासाठी या कायद्याची नेमणूक करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? या तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटू आपण माझ्या येईल येईल त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, जो की असा तुमच्यासाठी खास माहितीपूर्वक व्हिडिओ असेल. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.